राम राम मंडळी, प्रयोगशील शेतकरी माळी मामा या चॅनलवरती परत एकदा सर्वांचं स्वागत आहे. बघू शकताय ही आपली लिंबोणीची बाग आहे आणि ह्या लिंबोणीच्या बागेमध्ये ह्या पद्धतीची लिंब आलेली आहेत. बघू शकता ह्या क्वालिटीची लिंब आहेत. तर मला सांगायचं आहे की एक वेळेस लावलं ना तुम्ही हे झाड, एक वेळेस तुम्हाला जवळपास वीस वर्ष काही बघायची गरज नाही आहे. दुसऱ्या धान पेरीसारखं त्याला खुरपायचं आहे, काढायचं आहे, परत लावायचं आहे, परत पाळी आहे, परत नांगरट आहे, म परत मशागत करायचे. हे फळबाग अशी आहे, तुमची ए टी एम आहे, ए टी एम. आता जवळपास माझी आता ही बाग चार पाच वर्षे झालेली आहे. तर ह्या बागेमध्ये मला नाही नाही म्हणलं एक सगळ्या झाडांना दहा दहा किलो जरी माल निघाला, मग शंभर झाड आहेत, शंभर सव्वाशे झाड आहेत, एक टन जरी माल निघाला, दहा क्विंटल जरी माल निघाला, मिनिमम दीडशे रुपये ते दोनशे रुपयेमध्ये भाव होता. आता शंभर रुपये किलो भाव आहे. तर शंभर रुपये किलो भाव आहे तर एक लाख रुपये झाले. एक लाख रुपये मला पाऊण एकरमध्ये कसल्याही कोणत्याही पिकाचे निघत नाहीत आणि झडजोम काहीच नाही आहे. हे बघू शकताय मालाची क्वालिटी आणि माल बघू शकताय, ह्या पद्धतीचा माल आलेला आहे. आता सध्या बऱ्याच दिवसाला मी माल तोडतो तरी माल कमी झाला आहे. मला सांगण्याचा उद्देश आहे नवीन शेतकऱ्यांना की नवीन नवीन शे पिढी त्यांना, जे माझ्यासारखे युवा युवा शेतकरी त्यांना, तुम्ही बाकीचं जे शेती आहे, पारंपरिक शेती आहे, धान पेर आहे, ती थोडी कमी करा. धान पेरीपेक्षा फळबाग परवडते. मी स्वतः केले, बघू शकताय ह्या पद्धती. आता ह्या झाडाला बाहेरून तुम्हाला काही दिसणार नाही, आतमध्ये एकदम छान फळं लागलेले आहेत, बघू शकताय अशा पद्धतीने फळं आहेत. तरी आता ही बऱ्यापैकी झाडावर आला आहे. आता उन्हाळ्यात आपण ह्याला फळं धरलेलं होतं आणि मी आता तोडून तोडून कमी झालं आहे. फळबाग लावा, कोणतीही लावा, तसं काही नाही. ह्या क्वालिटीचे लिंब येतात. कागदी लिंबू आहे, साई सरबतीचं कागदी लिंबू आहे. ह्या लिंबाचं काय, ह्याच्यामध्ये ह्या लिंबाची जीवाचं कव्हर आहे, कातड आहे म्हणू शकतो आपण त्याला. त्याची जाडी कमी आहे आणि आतमध्ये रस जा एकदम चांगला निघतो, रस जास्त रस निघतो, त्यामुळे ह्याला मार्केटमध्ये चांगली मागणी आहे. त्याच्यामुळे आपण ही चॉईस केलं होतं घेताना. आपण जवळपास ही रोपं आणताना एक फुटाच्या आतली रोपं आणली होती, एक सहा इंच सहा इंचाच्या आणि एक फुटभराच्या, सहा ते बारा इंचाच्या एक मधली रोपं आणली होती आपण. ह्या क्वालिटीची रोपं आपण आणली होती. आता बघू शकता आपल्याला बाहेर तोडायला चालू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाहेर तोडायला चालू आहे, ब बऱ्याच दिवस झालं तोडून ही ही साईजची लिंबू चालू आहेत, आणखी लहान ती लिंबू असून ही साईज पण आहे. हो काही बघू शकता, एक शेंडाला लहान लिंबू आहे, ती असून ही आणखीन हो का इथं एक लहान कळी निघले. म्हणजे ह्याला बाराही महिने फळ राहतं. तुम्ही जितकं ही शेणखत आपण आणून टाकलेलं आहे, हे बघू शकता ह्या लाईनमध्ये शेणखत आहे. शेणखत आता जसं पाऊस पडेल तसं थोडंसं ह्याला शेणखत टाकून द्यायचं. आणि पाऊस पडला, आता पाऊस सुरू झाला आहे, आता जसं ह्याला पाऊस पडल्याच्यानंतर फुल लागेल, फुल लागलं की आपण फवारून घ्यायचं एकदा. फवारल्याच्या नंतर काय होतं, ही जी पावसाळ्यात आत्ता लागलेलं जे पाऊस पडून जे फुल लागलेलं आहे ते फुलाची गळती होते. आपल्याला ते आपल्याला तो माल पकडायचा नाही, धरायचा नाही, कारण तो ऐन हिवाळ्यामध्ये ते पावसाळ्यामध्येच माल तयार होतो, मग ते आपल्याला परवडत नाही. त्या टायमिंगमध्ये मालाला मागणी नसते, त्याच्यामुळं त्या मालाला मागणी नसल्यामुळं आपल्याला ते परवडत नाही विकायला. मग ते आता झाडायचं आणि परत हत्तीबहार म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये फुल लागलं पाहिजे अशा हिशोबाने त्याचं त्याची मेहनत घ्यायची. त्याला आ जारवा तोडायचा त्याचा आणि त्याला खत नियोजन करायचं, जेणेकरून त्याला नवीन बहार लागला पाहिजे. आता ही बघू शकता लिंब, कितीही नाही म्हणलं तरी ह्या असल्या जमिनीत बघू शकता ही जमीन आहे एकदम हलकी पांढरी पांढरी जमीन आहे, मुरमाड एकदम साधी, काहीच नाही याच्यामध्ये, काळी नाही काही नाही काही नाही, एकदम साधी जमीन आहे आणि फळबागेसाठी ही जमीन आहे. आता ह्याच्यात तर तुम्हाला म्हटलं तर धान पेर जर आपण कोणती जरी केली तर धान पेर ह्याच्यात तेवढ्या क्वालिटीचं पीक येत नाही, कारण ह्या जमिनीमध्ये तितकी हलकी जमीन आहे. मग ह्याला खत शेणखत भरपूर पेरावं लागतं. आता ह्यात जास्त बघा बघू शकता तुम्ही तण येतं. ह्या हलक्या जमिनीमध्ये काय होतं, धानापेक्षा तण जास्त उगवतं हलक्या जमिनीमध्ये, त्याच्यामुळे ह्या हलक्या जमिनीसाठी पर्याय म्हणून आपल्याला फळ फळबाग असू द्या कोणती ती परवडते. तुम्ही मग कोणतीही लावा, मी लिंबूनी लावली म्हणून असं नाही की तुम्ही लिंबूनीच लावा, शेवगा लावू शकताय, डाळिंब लावू शकताय, अन्य फळबागात कोणतीही लावा, पण फळबाग लावा. आता जसं पाऊस सुरू व्हायला लागला आहे, वातावरणात चेंजेस झालेत, तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीची फुलं निघायला लागलेत. आपले हे फळ फुलं जे आहेत ते फायदे नाही, ते विकतात तशी दहा पंधरा रुपये वीस रुपये किलोने पण विकतात मार्केटमध्ये, जेवढं राहतील तेवढं राहतील. पण काय होतं, आत्ता जर लागलेलं फळ फळ जर फुल जर आपण धरलं तर ते पुढचा आपल्याला जे हत्तीबार धरायचा आहे किंवा उन्हाळ्याचा माल धरायचा आहे मार्केटचा टायमिंगचा, तो माल परत लागत नाही, कारण वरती एवढं फळ असल्याच्या नंतर परत दुसरं फुल निघायला थोडा त्रास होतो. त्याच्यामुळे ते आपल्याला ह्या टायमिंगचं फळ थोडंसं टाळाटाळ करायची धरायला, म्हणजे पुढचं फळ आपल्याला सोपं जातं. आता ह्याच्यात आपण जशी हे आंतरपीक घेतली होती, मिरची वगैरे घेत होतो, आता ह्यावेळेस बंद करायचं, झाडं थोडीशी मोठी झालीत आणि मग थोडंसं बाकीची मेहनत करायला थोडा त्रास होतो, त्याच्यामुळं आता जी आंतरपिकं होती मधली ती आपण बंद करणार आहोत. ह्या ह्या पद्धतीची आपली झाडं आहेत पाच सहा वर्षामधली. आता इथून पुढं त्याला माल भरपूर लागन, वरवर जशी झाडाची क्वालिटी वाढन, झाडं जशी जशी एक मोठी होतील ते तसं ते माल लागण्याचं प्रमाण हे वाढन. तर माझा सांगण्याचा उद्देश असा आहे, हे तुमचं ए टी एम आहे, तुम्ही कधीही पैसा ह्याचा आ म्हणजे तुम्हाला उद्या पैशाची गरज आहे, तुम्ही उद्या ह्याची आज तोडून उद्या तुम्ही मार्केटला नेऊ शकता. मार्केटला डायरेक्ट ह्याच्या जागोजागी आडती आहेत. तुम्ही जसं माल विकता ज्वारी हरभरा जसं तुम्ही डायरेक्ट आडतीला नेऊन विकता तसं ह्याच्या आता आडती आहेत, मार्केट आहेत. तुम्ही तसं डायरेक्ट आज तोडू शकता, उद्या नेऊ शकता, डायरेक्ट विकू शकता. तुम्हाला दोन मिनटात पैसे हातात आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला अडचण नाही आहे. अर्धी रात्री म्हणलं तरी तुम्हाला हे पैसे उभं आहेत. रोजची रोज ह्याचा माल निघतो, रोजची रोज तुम्ही तोडा. आणि ह्याला तोडायला फक्त तुमची घरचे लहान मुलं, म्हातारी माणसं किंवा एक नवरा बायको जोड असेल तरी तुम्ही तोडू शकता दिवसभरात दोन गोण्या, म्हणजे एक क्विंटल माल तुम्ही रोज तोडू शकता दोघंजणं. इतका माल तुम्हाला दिवसभर म्हणजे दिवसभर तोडायची गरज नाही, इतका वेळ नाही लागत. पण मिनिमम आपण धरलं दिवसभर बाकीचं काम बघत बघत तुम्ही एक क्विंटल माल तुम्ही काढू शकता. तर माझा सांगण्याचा उद्देश असा होता, मला ह्या लिंबोणीमधून परवडलं. हलकी रान आहे, तेवढी जशी काळी जमीन आहे, बाकीचं उत्पन्न धान घेणारी तशी जमीन नसताना मला ह्याच्यातून ते त्या लेवलचं मला उत्पन्न मिळालं. तर तुम्ही अशी फळबाग लावा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आपल्या चॅनलचं नावच आहे प्रयोगशील शेतकरी माळी मामा. आपण माळी मामा आहेत आणि आपण नवीन नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना नवीन काहीतरी शिकायला मिळेल किंवा नवीन काहीतरी माहिती मिळेल. ह्याच हाच आपला एक उद्देश असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.